दोस्तांनो, शीर्षक पाहून तुम्ही सगळ्यांनी विचार केला असेल, कोण होते ते तीन संभाजी? खरं तर दोन नावं आपसूक तुमच्या डोळ्यासमोर उभा राहिली असतील. एक, छत्रपती शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे शहाजीराजे भोसले आणि दुसरे chhatrapatisambhaji Shivaji Bhosale अर्थात shambhuraje. पण तिसरा नायक, तिसरे संभाजी कोण? तर ते होते शहाजी राजांचे चुलत बंधू संभाजी विठोजी भोसले. संभाजी हे नाव आणि या नावाभोवती पसरलेला विस्तीर्ण असा पराक्रम, त्याग, बलिदान कोण जाणत नाही. पण यासोबतच या नावाभोवती व्यथांचा जो जमावडा आहे तो देखील तितकाच मोठा आहे. त्याच व्यथांचा, खरं तर जीवघेण्या व्यथांचा हा किस्सा. साधारणतः सोळाशे तेवीसचं ते साल. देवगिरीत निजामशाही सरदार एकत्र जमले होते. यात सिंदखेड राजाचे जाधव शिवाय शहाजी राजेंसोबत इतर काही भोसले सरदार देखील या दरबारात यावेळी उपस्थित होते. मुर्तजा निजामशहानं दरबार स्थगित केल्यावर हे सर्व सरदार आपापल्या वाटेनं जायला निघाले. इतक्यात खंडागळे सरदारांचा हत्ती बिथरला आणि होत्याचं नव्हतं झालं. बिथरलेल्या हत्तीनं आपली माणसं चिरडलीच कशी या रागात जिजाऊंचे बंधू आणि लखुजीराव जाधवांचे पुत्र दत्ताजीराव जाधव यांनी हत्तीची सोंडच कापून टाकली. गोंधळात कुणाचा कुणाला मेळ लागत नसताना गैरसमजातून संभाजी विठोजी भोसले अर्थात शहाजींचे चुलत बंधू आपले विश्वासू सरदार खंडागळेंच्या बाजूनं मैदानात उतरले. खरं तर त्या दिवशी या सगळ्या गोंधळात नक्की काय होतंय, काय झालंय हे समजून घ्यायला कोणीच तयार नव्हतं. सगळ्यांची भाषा तलवारीच्या पात्यातूनच जणू बोलत होती. अशातच चिडलेले दत्ताजीराव आणि संभाजी भोसले एकमेकांसमोर आले. दोघेही साहसी, पराक्रमी आणि मनगटात ठासून सामर्थ्य भरलेले. पण दत्ताजीरावांना संभाजींचा एक वार पेलवला नाही आणि रागाच्या भरात पूर्ण सामर्थ्यानिशी उगारलेल्या त्या वारानं दत्ताजींचा अंत केला.
आपला सोन्यासारखा पोरगा धारातीर्थी पडला हे समजताच लखुजीराव बेभान होऊन मैदानात उतरले आणि संभाजींना ठार केलं. खरं तर एका गैरसमजानं जाधव भोसले घराण्यात वितुष्ट आलं, कायमचं शत्रुत्व निर्माण झालं. एकमेकांचे नातलग एकमेकांच्याच जीवाचे वैरी झाले आणि यात दत्ताजीराव जाधव आणि संभाजी भोसलेंसारख्या महान वीरांना प्राण त्यागावे लागले. पुढं सोळाशे चौपन्न सालची गोष्ट. शहाजीराजे आणि पुत्र थोरले संभाजी महाराज आदिलशाहीत होते आणि याच वर्षी कनकगिरीचा सरदार आप्पा खान आदिलशाहीच्या विरोधात बंड करतो. गादी विरोधात झालेल्या या बंडाळीनं आदिलशाह चांगलाच संतापतो. हे बंड मोडून काढण्याची जबाबदारी तो ज्यांच्याकडं सोपवतो ते होते संभाजीराजे शहाजीराजे भोसले आणि त्यांच्या सोबतीला अफजल खानासारखा मातब्बर सरदार असतो. खरं तर अफजल खानाच्या मनात शहाजीराजे आणि संभाजीराजांबद्दल असूया होती. त्यांचा पराक्रम खानाला हजम व्हायचा नाही. त्यात आदिलशाहीत या पितापुत्राचं वाढतं प्रस्थ तर नाहीच नाही. तेच कारण होतं त्यांना या युद्धात दगाफटका केला. मुद्दाम त्यानं संभाजीराजांना नियोजित वेळेआधीच कनकगिरीच्या किल्ल्यावर हल्ला करायला सांगितलं आणि या कपटी खानानं फितुरी करत संभाजीराजांची सगळी माहिती शत्रू आणि बंडखोर सरदार आप्पा खानाला दिली. पण छळ आणि कपटाला पुरून उरलेल्या संभाजीराजांनी मात्र पराक्रम गाजवत आप्पा खानाला दाद दिली नाही. एवढ्यावर खान थांबत नाही. ऐन लढाई सुरू असताना खान रणातून अंग काढून घेतो, पळून जातो, दगाफटका करतो. संभाजीराजेंच्या मदतीला तो येत नाही आणि तोफेचा गोळा लागून त्यांचा मृत्यू होतो. पण तोफेचा गोळा हे केवळ निमित्त, याचं मूळ कारण होतं अफजल खानानं केलेला विश्वासघात. साल फेब्रुवारी मार्च सोळाशे एकोणनव्वद. संगमेश्वरात स्वराज्याचे दुसरे छत्रपती chhatrapatisambhajimaharaj आपल्या काही प्रमुख सरदारांसोबत सरदेसाईंच्या वाड्यात आहेत. कसलेच ध्यानीमनी नसताना शेख निजाम अर्थात मुकर्रब खान हजारोंची फौज घेऊन वाड्यावर धडकला. पुन्हा एकदा तळकोकणाची जवळची वाट दाखवून संगमेश्वरात या राक्षसाला पोहोचवण्याची खबरदारी गणोजींसारख्या स्वकीयांनीच घेतली.
वतनासाठी नाती गोती, अस्मितेनं भारलेलं स्वराज्य, कशाचा कशाचा त्यांनी विचार केला नाही. पुढं महाराजांचा जो अतोनात छळ झाला, निंदा नालस्ती झाली, तेही आपण जाणतो. आणि या छळाला स्वाभिमानी बलिदानाचं उत्तर देऊन शिवपुत्र संभाजी राजांनी आलमगीर म्हणून मिरवणाऱ्या औरंगजेबाची कशी खोड मोडली तेही आपण जाणतो. खरं तर आजच्या या व्हिडिओतून मला एकच संदेश द्यायचा आहे, कायम सावध आणि सतर्क राहा, कारण बऱ्याचदा शत्रूपेक्षा सुद्धा मोठा शत्रू आपला स्वकीयच असू शकतो.